जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक तीस फाल्गुन एकोणीसशे पंचेचाळीस, वीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशी या मालिकेचा नववा भाग. मागच्या भागात आपण विजय एकादशीची माहिती पाहिली. आज आपण आमलकी एकादशीची माहिती पाहणार आहोत. आमलकी एकादशी. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना खूप महत्त्व आहे. श्री विष्णूंना तर आपण जगाचे पालनहार म्हणतो आणि एकादशी विष्णुपूजेसाठी समर्पित आहे हेही आपल्याला ठाऊक आहेच आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या या तिथीला आमलकी एकादशी म्हणतात. होळीच्या आधी ही एकादशी येत असते. असे सांगितले जाते की भगवान शंकर व माता पार्वती विवाह झाल्यानंतर प्रथम काशी येथे आले होते आणि त्या दिवशी काशी संपूर्ण गुलालमय होऊन गेली होती. तेव्हापासून फाल्गुन शुद्ध एकादशीला रंगभरणी एकादशी असे म्हणू लागले आणि ती साजरी होऊ लागली. विष्णूसोबत आवळ्याच्या रोपाची पूजा केली जाते म्हणून या एकादशीला आवळा एकादशी असे म्हणतात. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवामध्ये श्रीहरींना आहे, त्याचप्रमाणे आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झालेलं आहे. आवळ्याचे झाड पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक भागात ईश्वराचे स्थान आहे. या वृक्षाच्या मुळामध्ये श्री विष्णू, शेंड्यामध्ये श्री ब्रह्मा, खोडामध्ये शंकर, फांद्यांमध्ये मुनी, उपशाखांमध्ये देवता, पानात वसू, फुलात मरुद्गण, तर फळामध्ये प्रजापती राहतात. हा वृक्ष सर्वां सर्व पापांचा नाश करतो. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेव हे विश्वनिर्मितीसाठी विष्णूंच्या नाभीतून उत्पन्न झाले, पण त्यांना त्यांच्या उत्पत्तीचा उद्देश माहीत नव्हता. का व कशासाठी आपण जन्माला आलो? त्यासाठी त्यांनी खूप वर्ष कठोर तपश्चर्या केली. तपश्चर्येनंतर विष्णूंनी प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले. देवांना पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि ते अश्रूच्या थेंबातूनच अमलकी वृक्ष निर्माण झाला असे सांगतात.
या वृक्षाच्या आठवणीने गोदानाचे पुण्य मिळते. स्पर्श केल्याने दुप्पट तर खाल्ल्याने तिप्पट फळ मिळते. आपल्या सेवनात आवळा हा नेहमीच असावा. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळा टाकून आंघोळ करावी, यामुळे शुभफळ तर मिळतेच, पण अजाणतेपणे केलेल्या पापापासून मुक्ती मिळते. पूजाविधी. सकाळी उठून या व्रताचा संकल्प करावा. श्री विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा चौरंगावर स्थापित करावी. आवाहन करावे, त्यांचे पूजन करावे, सहस्त्रनामाचे पठण करावे, आवळ्याच्या झाडाचे पूजन करावे, आवळ्याच्या झाडाजवळील परिसर स्वच्छ करावा आणि झाडाखाली कलश स्थापन करावा. विष्णूंचे नामस्मरण करून कलशाला धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. तसेच आवळ्याचे सेवन करावे. तुपाचा दिवा लावावा. विष्णूंची आरती करावी. शक्य असेल तेवढा दानधर्म करावा. काही फळाहार घ्यावा व रात्री जागरण करावे. व्रतकथा. प्राचीन काळात वैदिक नावाच्या नगरात चैत्ररथ नावाचा राजा राज्य करीत होता. राजा उच्च कोटीचा विद्वान आणि अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचा होता. राजाशिवाय राज्यातील सर्व लोक एकादशी व्रताचे पालन व पूजन करायचे. त्यामुळे राज्यात सर्वत्र सुख व शांती होती. सर्वजण आनंदाने नांदत होते. एकदा आमलकी एकादशीला राजाने मंदिरात जाऊन कलश स्थापित केला. धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजन केले आणि नेहमीप्रमाणे रात्री मंदिरात जागरण करू लागले. त्या ठिकाणी रात्री एक बहेलिया आला. तो आपल्या कुटुंबाचा पालन पोषणासाठी शिकार करायचा. त्या दिवशी तो भुकेने व्याकुळ झाला. मंदिरात त्याने गडबड पाहिली आणि त्याच्या लक्षात आलं, या ठिकाणी आपल्याला काहीतरी खायला मिळेल, म्हणून मंदिरातील एका कोपऱ्यात तो बसला. त्यावेळी त्या ठिकाणी विष्णूंची कथा आणि एकादशी महात्म्य चालू होते आणि तो ऐकत राहिला. तो त्यात एवढा तल्लीन झाला की त्याला भुकेची जाणीवच राहिली नाही. रात्रीचे जागरण झाल्यानंतर सर्वजण घरी गेले. तसाच तो बहेलिया आपल्या घरी निघून गेला. काही दिवसानंतर ऋतुचक्राप्रमाणे बहेलियाचा मृत्यू झाला.
त्याने जीवहिंसा करून खूप पाप केलेले होते, पण एकादशी या दिवशी उपवास व्रत जागरण केले होते, त्यामुळे तो नरकात न जाता राजा विदुरथ यांच्या घरी जन्माला आला. त्यावेळी आनंदाने त्याचे नाव वसुरथ असे ठेवण्यात आले. मोठा झाल्यावर तो सैन्य धनधान्याने युक्त होऊन दहा हजार गावांचे पालन करू लागला. त्याचे तेज सूर्यासारखे, कांती चंद्रासारखी, वीरता विष्णूसारखी, तर क्षमा पृथ्वीसारखी होती. एकदा राजा वसुरथ शिकार खेळण्यासाठी गेले, परंतु जंगलात ते हरवले. त्यांना रस्ता लक्षात येईना, दिशाचे ज्ञान होईना, त्यामुळे काय करावे हे न कळून एका वृक्षाखाली झोपले. त्या रात्री अचानक काही डाकू वसुरथजवळ आले. त्याच्याकडे पाहताच त्यांना ओळख पटली आणि ते एकमेकाशी बोलू लागले. अरे अरे बरका बरका, ऐका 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 ऐका, या राजाने आपल्या बांधवांना, आई वडिलांना, पुत्र पौत्र यांना मारलेले आहे आणि आपल्या लोकांना देशातून हाकलून दिलेलं आहे. बरा झाला हा सापडला, याला याला आपण मारूयात आणि आपल्या अपमानाचं सूड घेऊ असे ठरवून त्यावर ते प्रहार करू लागले. पण गंमत अशी की त्यांचे सर्व प्रहार हे फुलांमध्ये परिवर्तित होऊ लागले. त्या डाकूंना काही कळेना असं काय होतं. आणि अचानक त्याच वेळी राजाच्या शरीरातून एक दिव्य देवी प्रगट झाली. तिच्या डोळ्यातून क्रोधाचे अंगार बाहेर पडू लागले. काही क्षणातच त्या देवीने संपूर्ण डाकूंचा नाश केला. सकाळी जेव्हा राजाला जाग आली त्यावेळेस त्याने आजूबाजूला पाहिले तर तिथे अनेक डाकूंचे मृतदेह पडलेले होते. राजा स्वतःचेच विचार करू लागला, या जंगलात कोण माझा हितचिंतक आहे आणि ज्यांनी मला वाचवलं. आणि त्याचवेळी एक आकाशवाणी झाली, राजा, भगवान विष्णूशिवाय तुझे कोण रक्षण करणार आहे? हा सगळा आमलकी एकादशीच्या वृत्ताचा परिणाम आहे. राजाने भगवान विष्णूंना प्रणाम केला. राज्यात परत जाऊन सुखाने राज्यकारभार केला. या आवळा वृक्षाचे औषधी गुणधर्म अनन्यसाधारण आहे. मधुमेह, हृदयविकार, पचन संबंधी आजार, हाडे मजबूत करणे, डोळ्यासाठी गुणकारी, वजन कमी करायला उपयुक्त असे काही उपयोग आवळ्याचे सांगितलेले जातात.
आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया पाच एप्रिल पापमोचिनी एकादशीच्या निमित्ताने. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.